नमस्कार. हॉस्पिटलमधून भूमीचं बाळ नेमकं कसं गायब झालं या संदर्भात आता थेट गायकवाड सर विचार करत असताना शेवटी त्यांना एक क्लू मिळालेला असतो की आता C C T V footage तर त्यांनी चेक केलेलं असतं, पण त्यावेळच्या सी सी टी व्ही फुटेजमध्ये काहीतरी तांत्रिक बिघाड झाला आहे, त्यामुळे तिथलं रेकॉर्डिंग झालेलं नाही आहे असं तिथल्या एका असिस्टंटनी सांगितलेलं असतं. मग आता काय करायचं? पण संशयाची सुई तर रागिणी पटवर्धन हिच्यावरच आहे हे तर कन्फर्म. आता रागिणी पटवर्धनकडूनच सत्य वधवून घ्यायचं यासाठी आता गायकवाड सर थेट आकाश आणि भूमीला भेटलेले असतात. अशातच आता एका ठिकाणी भेट झाल्यावर तिथे असलेली भूमी गायकवाड सरांना म्हणत असते, काय झालंय गायकवाड सर, तुम्हाला काही क्लू मिळालाय का? त्यावर आता गायकवाड सर म्हणत असतात, हो, ॲक्च्युली आपल्याला संशय रागिणी पटवर्धनवर आहे, पण ती बाई काही केल्या असं मान्य करणार नाही किंवा स्वतः याबद्दल काही सांगणार नाही, तर आपल्यालाच आता तिच्या तोंडून सगळं काही वधवून घ्यावं लागणार आहे, त्यासाठी मला तुम्हा दोघांची मदत लागणार आहे. हे वाक्य ऐकल्यावर आकाश म्हणत असतो, गायकवाड सर, अहो एनी टाईम आम्ही कसलीही मदत करायला तयार आहोत. आणि अशातच आता गायकवाड सर थेट एक पेज काढतात आणि त्या पेजनुसार त्यांनी आता त्याच्यावर एक ड्रॉइंग करायला सुरुवात केलेली असते. भूमी आणि आकाश ते निरखून पाहत असतात आणि आता सांकेतिक भाषेमध्ये गायकवाड सरांनी आकाश आणि भूमीला नेमकं काय करायचं आहे ते समजवायला सुरुवात केलेली असते. ते समजवत असताना आता थेट गायकवाड सर इशारा करत असतात की आता तुम्हाला एकच टार्गेट ठेवायचं आहे, ते म्हणजे रागिणी पटवर्धन. आणि अशातच आता थेट आकाश आणि भूमी म्हणत असतात, हो सर, तुम्ही सांगतोय त्याप्रमाणेच आम्ही करतो. आणि अशातच आता दोघं तिथून थेट घरी यायला निघालेले असतात. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो, म्हणून आता रागिणी स्वतः विचार करत असते, अचानकपणे भूमी आणि आकाश कुठे गेले असतील, यांना काही माझ्याबद्दल काही क्लू तर मिळाला नसेल ना, असा विचार रागिणी पटवर्धन करत असते. आणि अशातच आता दारात आलेल्या आकाश आणि भूमीला पाहून थेट रागिणी पटवर्धनची नजरानजर होते आणि तिच्याही मनात शंकेची पाल चुकचुकते. अशातच आपण पाहतोय रागिणी थोडी घाबरलेली आता भूमी आणि आकाशला दिसत असते. त्याच वेळेला आता वेळ चौकार मारत आकाश म्हणत असतो, काय ग आत्या, एवढी घाबरलेली काय आहेस तू, जणू तुझी आम्ही चोरीच पकडली आहे. त्यावर लगेचच आता रागिणी बोलत असते, काय काय कसली चोरी, उगाचच काही बोलू नकोस, आणि काय चोर दिसते का रे तुला मी, असं बोलून रागिणीने आता वेळ मारून न्यायचा प्रयत्न केलेला असतो.
इकडे आपण पाहतोय आता थेट रागिणी आपल्या बेडरूममध्ये गेलेली असते आणि आता त्याच्या पाठोपाठ आकाश आणि भूमीने ठरल्याप्रमाणे प्लॅन बनवायला सुरुवात केलेली असते. रात्रीची वेळ असते, साधारण दीड वाजले असतील आणि आता भूमीने थेट रागिणी पटवर्धनच्या बेडरूम बाहेर उभं राहून दार वाजवायला सुरुवात केलेली असते. अचानकपणे रात्रीच्या वेळी दार कोण वाजवतंय याच कल्पनेने आता ही रागिणी पटवर्धन अर्धी घाबरलेली असते. तिच्या तिथून उठायची हिंमत नसते आणि अशातच आता थेट भूमी सटासट सटासट दार वाजवत असते, पण रागिणी उठत नसते. त्याच वेळेला आपण पाहतोय आता शेवटी जास्त दार वाजवलं गेल्यामुळे रागिणी उठते आणि ती हळूच दार उघडण्याचा प्रयत्न करते आणि एवढ्यात भूमी एका आडोशाला लपते. रागिणीने दार उघडलेलं असतं तर ती बाहेर पाहते तर कोणीच नाहीये. आणि अशातच रागिणी थोडी पुढे पुढे चालते, पण तिने दार उघडं ठेवलेलं असतं. त्याच वेळेला आता तिथे भूमी पटकन रागिणीच्या बेडरूममध्ये शिरते आणि आत जाऊन लपते. आणि थोड्या वेळाने आपण पाहतो रागिणी आता शेवटी परत एकदा आपल्या बेडरूममध्ये येते आणि आतून दार लावून घेते. रागिणी स्वतःशी बोलत असते, नक्कीच काहीतरी गडबड आहे. आणि तेवढ्यात आपण पाहतोय आता बेडरूममध्ये असलेल्या भूमीने वेगळाच आवाज काढत आता रागिणीला घाबरवायला सुरुवात केलेली असते. रागिणी पुरती घाबरते, तिला कळून चुकलेलं असतं की नक्कीच हे काहीतरी गौडबंगाल आहे, हे कोणत्या माणसाचं काम नाहीये, तर नक्कीच कोणती तरी आत्मा किंवा नक्कीच काहीतरी भूत असावं. त्यावर लगेचच आता जणू भूमीने वेगळाच आवाज काढत आता रागिणीला म्हटलेलं असतं, काय मग रागिणी पटवर्धन, कसं वाटतंय एखाद्याला मारून? हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता रागिणीची चांगलीच घाबरगुंडी उडते आणि ती ततपप्पा करायला लागते. त्यावर लगेचच आता रागिणी बोलते, कोण कोण आहात तुम्ही आणि असं कसं आलात माझ्या बेडरूममध्ये? मला घाबरायचा प्रयत्न करू नका, मी घाबरणारी नाहीये. त्यावर लगेचच आता भूमी बोलत असते, अच्छा तू घाबरणार नाहीये तर तुला घाम का फुटलाय? लक्षात ठेव, पोलीस तुझ्यापर्यंत पोहोचू शकत नसतील तर काय झालं, पण मी मी तुला ठार मारणार, कारण तू तूही मला मारलेलं आहेस आणि मी तुला सोडणार नाही काही केल्या. हे वाक्य ऐकल्यावर मात्र रागिणी आता चांगलीच घाबरलेली असते आणि ती बोलू लागते, माफ करा माफ करा, माझ्याकडनं काही चूक झाली असेल माफ करायला तयार, माफी मागते मी. आणि अशातच आता थेट रागिणीला आता फुल घाबरलेलं पाहून भूमीने आता आकाशला हळूच मेसेज केलेला असतो की ही सगळं काही आता ओकायला तयार आहे, सत्य सांगायला तयार आहे, काय करू मी? त्यावर आकाश म्हणत असतो, तू तिला उकसव अजून, दार उघडून तिला हॉलमध्ये घेऊन ये, म्हणजे ती सगळ्यांसमोर सत्य उगेल. त्यावर लगेचच आता भूमीने हो म्हटलेलं असतं. आणि अशातच आता पुन्हा एकदा भूमी आवाज काढते आणि बोलत असते, तुला जर वाचायचं असेल तर तुला आत्ताच्या आत्ता हॉलमध्ये यावं लागेल, सगळ्यांसमोर तुझा गुन्हा तुला कबूल करावा लागेल. अशातच आता रागिणी म्हणत असते, हो हो हो, नक्की नक्की, हरकत नाही. आणि असं बोलून आता रागिणीने थेट घाबरत घाबरत का होईना दार उघडलेलं असतं आणि थेट ती धावत धावत हॉलमध्ये आलेली असते. सगळ्यांना ती आवाज देते, सगळ्यांनी खाली या. आणि अशातच आता सगळे जमलेले असतात. त्याच वेळेला आपण पाहतोय फक्त भूमी तिथे नसते. भूमीने पुन्हा एकदा आता अभिजितच्या आवाजामध्ये बोलायला सुरुवात केलेली असते, रागिणी पटवर्धन, चल आपला गुन्हा कबूल कर. आणि तेवढ्यात रागिणी बोलत असते, हो हो, मी आज सगळ्यांना सगळं काही खरं सांगते. माझ्या मुलाला अभिजितला मी स्वतः मारलंय. आणि अशातच आता थेट ते सत्य ऐकल्यानंतर आकाश म्हणत असतो, काय, अभिजितचा जीव तू घेतलायस? त्यावर लगेचच आता रागिणी रडत रडत म्हणत असते, हो, ते माझ्यात नकळतपणे झालंय. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट आकाश म्हणत असतो, आणि मग हॉस्पिटलमधून बाळ कुणी पळवलंय? त्यावर मात्र रागिणी बोलत असते, हो, भूमी आणि तुझं बाळ हॉस्पिटलमधून मीच पळवलंय. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, अच्छा, मग त्या दिवशी ते सी सी टी व्हीमध्ये का नाही दिसलं? त्यावर रागिणी म्हणत असते, त्या दिवशी तो सगळा प्लॅन माझाच होता. सी सी टी व्ही मीच आधी खराब करून ठेवले होते, जेणेकरून माझं C C T V footage कोणासमोर येऊ नये. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, वाह आत्या, किती निष्ठुर आहेस ग तू, एक नंबरची नालायक आहेस तू. आणि तेवढंच आपण पाहतोय गायकवाड सीता सर आलेले असतात आणि त्यांनी आता लगेचच रागिणीला म्हटलेलं असतं, वाह रागिणी पटवर्धन, आखिरकार तूने तेरा गुन्हा कबूल कर लिया, अब मैं तुझे गिरफ्तार करूंगा. हे वाक्य ऐकल्यावर रागिणी म्हणत असते, पण तुम्ही यावेळेला इथे कसे, रात्रीचे दोन वाजलेत. त्यावर लगेचच आता आकाश भूमी समोर आलेले असतात. ते म्हणत असतात, ओय रागिणी पटवर्धन, आता तू तुझा गुन्हा कबूल केलायस, मग रात्रीचे दोन वाजून दे किंवा सकाळचे चार वाजून दे, दुपारचे चार वाजून दे, तुला अटक होणारच, तुला आता चांगलीच चोपून काढणार. मित्रांनो, इथे तर गायकवाड, भूमी आणि आकाशचा प्लॅन जणू सक्सेस झाला आहे आणि रागिणीने आपला गुन्हा कबूल केला आहे. तुम्हाला हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.